नमस्कार, मी राज माने पुन्हा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती. खरं तर आपण खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवरती आपला एक नवीन व्हिडिओ टाकतोय आणि निमित्त आहे कोकणातला शिमगोत्सव. आणि आपल्या कोकणामध्ये शिमगा म्हटलं की लोक खूप आनंदात आणि उत्साहामध्ये तो सण हा साजरा करतात. मी आता माझ्या गावामध्ये आहे, म्हणजे कुरचुमला आहे आणि माझ्या गावामध्ये हा जो सण आहे तो कशा पद्धतीने साजरा केला जातो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्याकडे पहिल्यांदा ही तेरसेची होळी असते. प्रत्येक गावागावांमध्ये अशा प्रकारे होळीचा हा जो सण आहे तो साजरा केला जातो. क्वचित काही गावागावांमध्ये रूढी परंपरा या थोड्याशा वेगळ्या असू शकतात, पण बहुतांश ठिकाणी अशा प्रकारे हा जो होळीचा सण आहे तो हा साजरा केला जातो. आत्ताच आपण आता बघितलं, आमच्या गावामध्ये तेरशाच्या होळीसाठी हे लांब असं आंब्याचं असं झाड हे तोडण्यात येतं आणि कशा प्रकारे हे जे आंब्याचं जे झाड आहे ते तोडलं जातं ते आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघतोय. गावकऱ्यांची सुद्धा आपण उपस्थिती बघतोय. बऱ्याच प्रमाणात आपले गावकरी जमलेत. दुपारची वेळ असल्याकारणाने ऊन प्रखर आहे. आणि आता आपण बघतोय आपल्या तेरशाच्या होळीसाठी लागणारं जे आंब्याचं झाड आहे ते आता पाडलं जातंय. झाड फोडत असताना इतर कुठच्याही जागेची किंवा एखाद्या वस्तूची हानी होऊ नये याची सुद्धा दखल घेतली जाते. त्यामुळे गावकऱ्यांचा प्रतिसाद हा कायमच आपल्याला भेटतो. आणि आता आपण बघतोय आपल्या होळीसाठी लागणारं जे झाड आहे ते आता खाली पाडण्यात येतंय. झाड पाडल्यानंतर झाडाच्या मुदाच्या बाजूच्या ज्या अतिरिक्त ज्या फांद्या असतात त्या आपण काढतो आणि ज्या शेंड्याच्या फांद्या असतात त्या थोड्या ठेवतो आणि चांगल्या जागी आणून त्याची पहिल्यांदा पूजा केली जाते. आता आपण आपल्या गावातील सुवारेवाडी या वाडीमध्ये आहोत आणि पहिल्यांदा महिलांमार्फत अशा प्रकारे होळीची ही पूजा केली जाते. काही गावांमध्ये वेगवेगळ्या सुद्धा परंपरा असू शकतात, नाकारता येत नाही, पण बहुतांश ठिकाणी अशा प्रकारे होळीचा जो सण आहे तो साजरा केला जातो आहे. तुमच्याकडे जर याच्यापेक्षा अजून जर कोणती वेगळी जर पद्धत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून इतरांनासुद्धा समजेल वेगळ्या पद्धतीने सुद्धा साजरी केली जाऊ शकते. अशा प्रकारे महिलांनी पूजा केल्यानंतर शेवटला धूप दाखवून होळीची ही पूजा केली जाते. व्हिडिओमध्ये आपण बघतोय गावकऱ्यांची उपस्थिती तर आहेच, पण अजून एक दोन दिवसानंतर पुन्हा अजून गर्दी वाढेल, कारण कामाधंद्यानिमित्त गेलेले जे बाहेरगावी गेलेले लोक असतात ते पुन्हा आपल्या गावी येतात.
आणि हेच सण असतात जे चाकरमान्यांना गावाकडची जी सणाची जी ओढ असते ते लागू देतात. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आमच्या गावामध्ये कशाप्रकारे तेरसे होळीचा जो सण आहे तो कशाप्रकारे साजरा केला जातो ते ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवतो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा.
हे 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 हैया हे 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 हैया. होरीव नाखवा कोण नाखवा रे, होरीव नाखवा कोण नाखवा, होरीव नाखवा किसन नाखवा रे, होरीव नाखवा किसन नाखवा. न सोर माल्या बैल जाऊ दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली र त्यान लंकेची केली होली र.
जोय जाय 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 जोय जाय.
जोय जाय जोय जाय दारान डुलतय हौलू बाय. जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय.
जोय जाय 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 जोय जाय. जोय जाय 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 जोय जाय.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा.
हे हे होरीव नाखवा कोण नाखवा रे, होरीव नाखवा कोण नाखवा, होरीव नाखवा किसन नाखवा रे, होरीव नाखवा किसन नाखवा. न सोर माल्या बैल जाऊ दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली र त्यान लंकेची केली होली रे. जोय जाय जोय जाय लारान डुलतय हौलू बाय, जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली.
होळी उभी करायला रात्र तर झालेली आहे, तरी आपण बघतोय गावकऱ्यांचा प्रतिसाद तर भरपूर आहे. अशा प्रकारे आमच्या गावामध्ये हा जो तेरसे होळीचा जो सण आहे तो साजरा केला जातो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्या लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपलं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.